विश्वकर्मा गुमास्ता सोसायटीत सुविधांचा बोजवारा, कासेगाव ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष, नागरिक आक्रमक. पावसाच्या पाण्यानं सोसायटीला वेढलं. पंढरपूर शहराजवळील विश्वकर्मा गुमास्ता सोसायटी हा भाग कासेगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत येतो. या सोसायटीकडून ग्रामपंचायतीस कराच्या रूपाने मोठी रक्कम मिळते, परंतु या भागात कायमच सोयी सुविधांची वानवा असल्याचं समजतंय. शनिवारी पडलेल्या पावसानं या सोसायटी परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साठलं. सुमारे दोनशे कुटुंब या पाण्यामुळे त्रस्त झाली. या नागरिकांनी कासेगाव इमा- ग्रामपंचायतीस इशारा दिला. तात्काळ या ठिकाणी रस्त्यांची निर्मिती व्हावी, नागरिकांच्या संयमाचा अंत पाहू नये, असा इशारा यावेळी देण्यात आला. शनिवारी दिवसभर आणि रात्रभर या भागास पावसानं धोधो झोडपलं. ही सोसायटी सकल भागात असल्यामुळे या भागात पाणी साठून राहिलंय. या भागातील वीजही खंडित झाली आहे. नागरिकांना या पाण्यातूनच यावं जावं लागतंय. यामुळे येथील नागरिक संतप्त झाले. कासेगाव ग्रामपंचायतीस त्यांनी निर्वाणीचा इशारा दिलाय. पाहुयात याबाबतचा एक रिपोर्ट.
माझं नाव सूरज संजय आष्टीगड. आम इथं सुई विश्वकर्मा गुमास्ता सोसायटी, ग्रामपंचायत कासेगाव यांनी लवकरात लवकर सुविधा आम्हाला द्याव्यात ही नम्र विनंती त्यांना. कारण का इथं आता सध्या परिस्थिती आमची घर पाण्याखाली आहे ती. दुसरी गोष्ट, इथं रोड नाही, लाईटी नाही, ती रात्री इचुकाटी बी आहे, लहान लेकरं शाळेला ये जा करतात. जवळजवळ ब्याण्णव दोन गटामध्ये अं, दोनशे ते अडीचशे घरं आहेत, लोकसंख्यावरती राहत आहे.
पंधरा ते वीस घरं बुडाले.
मग त्यांनी याय जायचं कसं?
जायची वाट बंद.
हे तुम्ही रोड त्यांना दाखवा, बघा, करा, लवकरात लवकर मंजूर करून त्यांना विनंती आहे की ही जर त्या वर्षी पावसाळ्यात ही परिस्थिती इथं कायम आहे, सात आठ महिने पाणी हालत नाही इथलं, मग येणं जाणं कसं करायचं आम्ही सांगा बरं.
लवकरात लवकर मंजूर करा. पंधरा ते वीस घरं पाण्यात बुडाले. सात ते आठ महिने पाणी आलंच नाही.
कारण का आमचे भाऊ पडले, हात फ्रॅक्चर झाला, ही चिखलाची परिस्थिती सध्या. आता आम्ही इथं येऊन जवळजवळ पाच सहा वर्ष झाली येऊन, अजून सोयी सुविधा काही नाहीत ग्रामपंचायतच्या काशीगावच्या.
लाईट, रोड लाईट.
रोड लाईट नाही, कॉन्क्रीट करत नाही, वृद्धांना बसण्यासाठी बाकड नाहीत वगैरे, असे काय तर सुविधा त्यांनी करून द्यावी ही नम्र विनंती.
कर गुमास्ता सोसायटीमध्ये दहा वर्ष झालं आम्ही राहतोय, पण आम्ही खूप पाठपुरावा करून सुद्धा, सरकारकडे खूप पाठपुरावा करून सुद्धा आमची अजूनही कुठलीच सोय आम्हाला नाही. पहिल्यांदा वस्ती नव्हती म्हणून सोय नव्हती, पण आता वस्ती झाली तर कमीत कमी आम्हाला ज्या पाहिजे त्या सोयी तरी द्या, सुखसोयी द्या. आम्हाला इथे लाईट नाही, पाण्यात पंधरा घरं आमची पाच महिने झालं आता पाण्यात आहेत, आम्हाला जाता येत येत नाही. काल इथं मयत झालं तर आम्हाला दुसरीकडे न्यावं लागलं त्यांना अंत्यदर्शनासाठी सुद्धा, इथनं नेता सुद्धा येत नाही आहे. आणि शिवाय आम लाईट नाही, पाणी नाही, दुपारीसुद्धा दिवसासुद्धा आम्हाला इथनं जायला भीती वाटते. साप हे नि निघतायत त्याच्यामुळं भीती वाटते. विंचू काट्याची पोरं ही आमची शाळेत जातात, ती कशी जाणार?
याचा सगळ्यांनी सरकारनी म, विचार करावा. लवकरात लवकर आम्हाला सुखसोयी दे द्याव्यात. आश्वासनं नको आहेत आम्हाला, व- सुखसोयी द्याव्यात आम्हाला.
मी सौ सीमा रमेश बागडे, जुना काशीगाव रोड, गुमस्ता सोसायटीमधनं बोलते. इथं पाणी साठलेलं आहे. पाच महिने झाले, पंधरा घरं आमच्या पाण्याखाली आहेत. आमचे मालक रिक्षा चालवतात. रिक्षाचा तीनदा पाण्यात अडकलेले आहे. मुलांना दवाखान्यातसुद्धा न्यायची सोय होत नाही. दवाखाना नाही, कुठली गोय सगळी गैरसोय आहे. लाईटी नाहीत, साप येतात, रात्रीची भीती वाटते. रात्री अकरापर्यंत आमची रिक्षा चालते, पण यायची आमची सोय होत नाही. तर लवकरात लवकर लक्ष देऊन काम करून द्यावं. कोणी सांगू? कासेगाव ग्रामपंचायतवाल्यांनी लवकरात लवकर दखल घ्यावी आणि काम करून द्यावे आम्हाला, हीच विनंती.
अतुल जाते. हे आमचं सगळं घर पाण्यात आहे. ग्रामपंचायत ते गुमास्ते सोसायटीमध्ये आहे आणि सगळं पाणी येते. आमच्या दुसऱ्या पाणीला पाणी लागले. आता आठ वर्ष होऊन गेले येऊन आम्ही इथं राहायला. मग अ, ते सगळी सोय सुविधा लाईटीची ह्याची करावं. साप तर काल तर साप मोठं लट गेली दहा मिनिट एवढी मोठी. हे आपली सोय सुविधा सगळं करावं. हे पाण्यातून येता येत नाही, जाता येत नाही, पडता पडता कुणीही लक्ष देत नाही. एवढं लक्ष द्यावं.
मंजू आष्टेकर. आमची मुलं पण आहे सर्व्हिसला आहे. ती ये रात्रीचा उशीर होतो यायला, पण त्याच्या एक मुलगा, माझा मुलगा पडला आहे, त्याचं प्लास्टर झालं आहे हाताचं आणि सगळं पाणी आमच्या घरा घराभोवतीने सगळं फिरते. म्हणजे आम्हाला पण भीती वाटते ना यायला जायला, मग कसं यायचं? अजून त्याच्यात लाईटी पण नाहीत. ग्रामपंचायतीने सोय करावी सगळ्या गोष्टीची. हां, त्यांनी असं दखल घ्यावं, नाही तर नुसतं म्हणायचं आणि तसं काय करू नका. सगळ्यांची सोय झाल्याशिवाय कसं, लाईटी पण नाही तिथं अजिबात काहीच. हां, त्याशिवाय येता पण येत नाही आहे. बघा, अजून इथं ड्रेनेजची पण सोय नाही, काय नाही आहे. हां, तुम्ही तेवढी सोय करून द्यावं, आमची निम्र नम्र विनंती आहे तुम्हाला. सगळ्यांची सोय असं हो होऊ द्या.